नमस्कार सगळ्यांना. सकाळी सकाळी साडेसात आठ वाजता निघालो गावाहून, फलटणमध्ये पोहोचलो. फलटणमध्ये आता थंडी आहे, त्याच्यामुळं मग चहा घेतला, येवल्याचा चहा. फलटणमध्ये सकाळी थांबलो. सकाळी सकाळी इतकी जी थंडी होती ना, भरपूर थंडी होती आणि साडेचार वाजताची अपॉइंटमेंट होती, त्यामुळं मग हळूहळूच चाललो होतो. मग ऑस्करवाडीची भेळ खायची, इतकी सुंदर आणि चवदार आहे. मग सानू सगळेच म्हणले खाऊया भेळ म्हटल्यानंतर मग ऑस्करवाडीला थांबलो भेळच्या तिथं आणि स्वादिष्ट चविष्ट अशी ऑस्करवाडीची भेळ खाल्ली. तिथं हा किडा होता, कसला होता काय माहिती, काटीसारखा असा. सानूला किती तिचं कौ कुतूहल पेपामध्ये असतं असं म्हणून ती बघत किती उशीर बसली होती. सेम झाडावरच असं फांदी असते की नाही, तसंच होता बघा हा. पुण्याच्या साईडला ऑस्करवाडीची भेळ फेमस आहे. थोडं उन्हात उभं राहिलो, थंडी भरपूर आहे ना. भेळ खाल्ल्यानंतर पाणी प्यायलं तर थंडी वाजायला लागली. उन्हात उभं राहिलो आणि मग सासवड मार्गे गेलो होतो ना. किती सुंदर आहे पांडुरंगाची मूर्ती. मी नेहमी इथं गेले की व्हिडिओ नाही तर फोटो काढतेच. घाटातून खाली उतरायला लागलो, वळणदार घाट. पुण्यात पोचलो. खूप लांब आहे दवाखाना.
पेशंटपेक्षा.
नमस्कार. सकाळी आम्ही किती वाजता निघालतो? साडेसात आठ वाजता. त्यांच्यासाठी रेग्युलर चेकअप असतं पुण्याला, त्यांच्यासाठी दवाखान्यात येतो येतो महिन्याच्या महिन्याला किंवा दोन महिन्यानं पण आणतोच. पुजारी सर म्हणून आहेत, त्यांच्याकडं असतं दवाखान्याचं त्यांचं चेकअप, ते घेऊन आलतो पुण्याला. मग हर्षा तुषार गेलेत इथं, म्हणे ड्रायफ्रूट फार स्वस्त आणि क्वालिटी छान असते. तिथं आतमध्ये गेलेत बघायला, तुम्हाला दाखवते मी कुठे गेलेत. हे बघा, ड्रायफ्रूटची होलसेल दुकान आहेत सगळे, हे तिकडे गेलेत. नमस्कार सगळ्यांना. मी करत आहे छान फ्रेश ताजी ताजी चाकवत, चाकवताची भाजी. इतकी सुंदर मंडईमधून आणली ना कोवळी कोवळी, आता ती करत आहे माझ्या पद्धतीनं. ह्या दिवसात घेवडा, पावटा, चाकवत, चिपूचुका खूप छान लागतात भाज्या, टेस्टी.
दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली भाजी. चाकवताची भाजी करण्यासाठी शेंगदाणे, थोडा लसूण, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि मुगाची डाळ आणि थोडं पाणी ओतायचं. आणि ह्याच डब्यात आता भाजी घालून घेते चिरलेली. इतकी सुंदर आणि टेस्टी ह्या दिवसात खूप छान भाज्या लागतात ह्या सगळ्या. तर कुकरला लावणार आहे मी अशी सगळी भाजी ह्याच्यात. कुकरमध्ये लिंबू टाकते आणि भाजी लावून घेते. कुकरच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या आता. भाजी छान अशी शिजली, कुकरमध्ये शिजून घेतली. आता चांगली मिक्स करायची, खाली वरती करून घ्यायची अशी डाळ, लसूण घातलेला आहे ना ते सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. ह्याच्यात जी मिरची लसूण घातलाय ना हो का, अशी बारीक होती, इतकी जीव छान होतं. ते चांगलं असं हलवून घ्यायचं. ज्याची त्याची पद्धत असते करण्याची, चांगली हे करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. भाजी सगळी मिक्स करून घेतली. आता चमचाभर बेसन पीठ ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. ज्वारीचं लावलं तरी चालतं, मी बेसनचं लावते. बेसनचं नसलं तरी ज्वारीचं लावायचं. आणि एक चमचाभर तुमच्या हिशोबानं आवडलं तर जास्त टाका कूट, नाही आवडलं तर एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. जिरे मोहरी, थोडीशी हळद, जिरे मोहरी हळद, थोडासा हिंग हलवून घ्यायचं थोडं आणि भाजी टाकून घ्यायची.
चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. या भाजीला जरा तेल चांगलं घालायचंच, म्हणजे त्यामुळं चव येते भाजीला. आणि शिजून द्यायची बारीक गॅसवर. ही भाजी चांगली हलवून घेतली आणि रवीने एक जीव करून घेतली ना, अशी एक जीव होती. मग पानं आणि पाणी सगळं सगळं वेगळं वेगळं दिसत नाही, असं चव लागत नाही भाजीला. अशी बघा कशी एक जीव झाली भाजी. ही पण शिजून द्यायची बारीक गॅसवर, मग चव येते खूप. भाजी छान मस्त शिजलेली आहे बघा. अशी छान चाकवताची भाजी, बाजरीची भाकरी आणि भात. अशी छान चवदार अशी चवदार चाकवताची भाजी तयार झाली. आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सकाळी ताक केलं, तूप कडवत ठेवले ताजं ताजं फ्रेश.